नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. क्वेश्चन नंबर एक, नवजात अवस्था किती दिवसापर्यंत असते? बरोबर उत्तर आहे तीस दिवसापर्यंत. क्वेश्चन नंबर दोन, शैशवावस्था किती दिवस असते? बरोबर उत्तर आहे एक महिना ते दोन वर्ष. क्वेश्चन नंबर तीन, औपचारिक शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी बालकाचे वय किती वर्ष असावे? बरोबर उत्तर आहे सहा वर्ष. क्वेश्चन नंबर चार, किशोरावस्था किती वर्ष असते? बरोबर उत्तर आहे सहा वर्ष ते बारा वर्ष. क्वेश्चन नंबर पाच, बालवाडी व अंगणवाडीचे शिक्षण कोणत्या अवस्थेत दिले जाते? बरोबर उत्तर आहे शैशवावस्था. क्वेश्चन नंबर सहा, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? बरोबर उत्तर आहे तेवीस जोड्या. क्वेश्चन नंबर सात, वंशपरंपरेनुसार आई वडिलांकडून मुलांना प्राप्त होणाऱ्या गुणदोषांना काय म्हणतात? बरोबर उत्तर आहे अनुवंशिकता. क्वेश्चन नंबर आठ, स्त्रियांच्या पेशीमध्ये किती गुणसूत्रे आढळतात? बरोबर उत्तर आहे सेहेचाळीस गुणसूत्रे. क्वेश्चन नंबर नऊ, स्त्री व पुरुषाच्या मिलनाच्या वेळी कोणत्या लैंगिक गुणसूत्राचा संयोग झाल्यास मुलाचा जन्म होतो? बरोबर उत्तर आहे क्ष आणि य. क्वेश्चन नंबर दहा, स्त्री व पुरुषाच्या मिलनाच्या वेळी कोणत्या लैंगिक गुणसूत्राचा संयोग झाल्यास मुलीचा जन्म होतो? बरोबर उत्तर आहे क्ष आणि क्ष. क्वेश्चन नंबर अकरा, मंद गतीने शिकणाऱ्या बालकास कशाची गरज असते? बरोबर उत्तर आहे अतिरिक्त सहायतेची. क्वेश्चन नंबर बारा, अध्यापनाचा स्तर कोणता असतो? बरोबर उत्तर आहे परावर्तन. क्वेश्चन नंबर तेरा, बालकाच्या व्यक्तिमत्वाचे मापन करण्यासाठी सर्वाधिक वस्तुनिष्ठ पद्धत कोणती? बरोबर उत्तर आहे समाजजमिती पद्धत. क्वेश्चन नंबर चौदा, जर एखाद्या विद्यार्थ्याने असा प्रश्न विचारला त्याचे उत्तर तुमच्याकडे नाही, अशा वेळी तुम्ही काय कराल? बरोबर उत्तर आहे प्रश्नाचे उत्तर शोधून दुसऱ्या दिवशी त्याला द्याल. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. क्वेश्चन नंबर पंधरा, अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेत शिक्षकांनी काय करावे? बरोबर उत्तर आहे जिज्ञासू वृत्तीला प्रोत्साहित करावे. क्वेश्चन नंबर सोळा, एका प्रतिभावंत बालकाश बालकाची तुम्ही कशी मदत करू शकता? बरोबर उत्तर आहे त्याला अनुभवाद्वारे ज्ञान प्रस संपन्न बनवून. क्वेश्चन नंबर सतरा, बालकाच्या व्यक्तिमत्वाचे मापन करण्यासाठी सर्वाधिक वस्तुनिष्ठ पद्धत कोणती? बरोबर उत्तर आहे समाजमिती पद्धत.
क्वेश्चन नंबर अठरा, तुम्ही वर्गाचे अवधान लक्ष केंद्रित कसे करू शकता? बरोबर उत्तर आहे प्रेरणादायी परिवर्तनाद्वारे. क्वेश्चन नंबर एकोणवीस, शिक्षणाचा मुख्य उद्देश कोणता असावा? बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांना व्यावहारिक जीवनासाठी सक्षम करणे. क्वेश्चन नंबर वीस, शैक्षणिक मानसशास्त्राचे स्वरूप कोणते? बरोबर उत्तर आहे विधायक विज्ञान. क्वेश्चन नंबर एकवीस, समन्वित शिक्षणाचे यश हे कशावर आधारित असते? बरोबर उत्तर आहे पाठ्यपुस्तकाची उत्कृष्टता. क्वेश्चन नंबर बावीस, अध्ययनाशी संबंधित विद्यार्थ्यांच्या समस्येचा सर्वात उत्तम उपचार म्हणजे? बरोबर उत्तर आहे निदानात्मक शिक्षण. क्वेश्चन नंबर तेवीस, एक शिक्षक विद्यार्थ्यांना कसा प्रेरित करतो? बरोबर उत्तर आहे पुरस्कार व बक्षिसे देऊन. क्वेश्चन नंबर चौदा, जर एखादा विद्यार्थी तुम्हाला सन्मान देत नसेल तर तुम्ही काय कराल? बरोबर उत्तर आहे त्याच्याकडे दुर्लक्ष कराल. क्वेश्चन नंबर पंचवीस, मानवीय मूल्य नैसर्गिकदृष्ट्या सार्वत्रिक आहे, त्याचा विकास म्हणजे काय? बरोबर उत्तर आहे अभिव्यक्ती. क्वेश्चन नंबर सव्वीस, मनोचित्रण कशाशी संबंधित आहे? बरोबर उत्तर आहे मनाच्या कार्याशी अन्वेषण करणे. क्वेश्चन नंबर सत्तावीस, कोणत्या स्तरामध्ये मुले आपल्या समकक्षी वयोगटा वयोगटाची सक्रिय सदस्य बनतात? बरोबर उत्तर आहे किशोरावस्था. क्वेश्चन नंबर अठ्ठावीस, विद्यालयातून विद्यार्थ्यांच्या पळून जाण्याचे कारण म्हणजे काय आहे? बरोबर उत्तर आहे समस्याप्रती शिक्षकाची अभिवृत्ती. क्वेश्चन नंबर अठ्ठावीस, फलक लेखन करताना वर्गात अधिक महत्त्वपूर्ण बाब कोणती? बरोबर उत्तर आहे चांगले अक्षर. क्वेश्चन नंबर तीस, तुमच्या वर्गात एक विद्यार्थी उशिरा आला असता तुम्ही काय कराल? बरोबर उत्तर आहे कारण विचारण्याचा प्रयत्न कराल. क्वेश्चन नंबर एकतीस, प्राथमिक स्तरावरील शिक्षण हे मातृभाषामध्ये देणे अधिक चांगले आहे कारण? बरोबर उत्तर आहे मुलांना नैसर्गिक वातावरणात शिक्षण देण्यास मदत होईल. क्वेश्चन नंबर बत्तीस, कोणत्याही विद्यार्थ्याचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे काय? बरोबर उत्तर आहे आज्ञाधारकता.
क्वेश्चन नंबर तेहतीस, जेव्हा एखादा विद्यार्थी अयशस्वी होतो तेव्हा असे मानले जाते की? बरोबर उत्तर आहे ही वैयक्तिक अयशस्वीता आहे. क्वेश्चन नंबर चौतीस, कुटुंब हे कशाचे एक साधन आहे? बरोबर उत्तर आहे अनौपचारिक शिक्षणाचे. क्वेश्चन नंबर पस्तीस, शाळेतील विद्यार्थ्यांना कशाद्वारे अभिप्रेरित करणे योग्य आहे? बरोबर उत्तर आहे सखोल अध्ययनाद्वारे. क्वेश्चन नंबर छत्तीस, शिक्षक शिक्षणाचा उद्देश कोणता असावा? बरोबर उत्तर आहे व्यावहारिक जीवनासाठी विद्यार्थ्यांना तयार करणे. क्वेश्चन नंबर सदोतीस, बालकाच्या ज्ञानात्मक विकासाच्या अवस्थेला स्पष्टपणे कशासाठी ओळखले गेले आहे? बरोबर उत्तर आहे पियाजे. क्वेश्चन नंबर अडोतीस, तरुण मुलाच्या अध्ययन प्रक्रियेमध्ये पालकांची भूमिका कशी असावी? बरोबर उत्तर आहे सक्रिय. क्वेश्चन नंबर एकोणचाळीस, बालकाच्या ज्ञानात्मक विकास अधिक उत्तमरित्या कोठे परिभाषित केले जाऊ शकते? बरोबर उत्तर आहे विद्यालय आणि वर्गात. क्वेश्चन नंबर चाळीस, निम्न वर्गातील खेळण्याची शिक्षण पद्धत कशावर आधारित असते? बरोबर उत्तर आहे विकास व वृद्धीच्या मनोवैज्ञानिक सिद्धांतावर. क्वेश्चन नंबर एक्केचाळीस, डिस्लेक्सिया कशाशी संबंधित आहे? बरोबर उत्तर आहे वाचन विकार. क्वेश्चन नंबर बेचाळीस, गरजू बालकांना विशिष्ट स्वरूपाचे शिक्षण देण्याची सोय कशी केली पाहिजे? बरोबर उत्तर आहे इतर सामान्य विद्यार्थ्यांसमवेत. क्वेश्चन नंबर त्रेचाळीस, वर्गात विद्यार्थ्यांची रुची कायम ठेवण्यासाठी शिक्षकांनी काय करणे उचित असते? बरोबर उत्तर आहे प्रश्न विचारले. क्वेश्चन नंबर चौचे चौवेचाळीस, विद्यार्थ्यांचे विद्यालयात खेळणे का उचित आहे? बरोबर उत्तर आहे ते सहकार्य व शारीरिक संतुलनाचा विकास करेल. क्वेश्चन नंबर पंचेचाळीस, एक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक मूल्ये कसे विकसित करू शकते? बरोबर उत्तर आहे आदर्श वर्तणुकीने. क्वेश्चन नंबर सेहेचाळीस, एका शिक्षकासाठी सर्वात महत्त्वाचे काय असते? बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांच्या समस्या दूर करणे.
क्वेश्चन नंबर सत्तेचाळीस, फलक लेखन हे शैक्षणिक साधनाच्या कोणत्या समूहाअंतर्गत केले जाते? बरोबर उत्तर आहे दृश्य दृक साधन. क्वेश्चन नंबर अठ्ठे अठ्ठेचाळीस, एका बालकाचे पालक तुम्हाला कधीही शाळेत भेटण्यास आले नाही, अशा स्थितीत तुम्ही काय कराल? बरोबर उत्तर आहे तुम्ही स्वतः त्यांना भेटाल. क्वेश्चन नंबर एकोणपन्नास, किंडर गार्डन या शिक्षण प्रणालीचे प्रतिपादन कोणी केले आहे? बरोबर उत्तर आहे सप्रेसर. क्वेश्चन नंबर पन्नास, गिलफोर्ड यांनी केंद्रीय विचारसरणी ही संकल्पना कोणत्या संकल्पनेसमान मानून केली आहे? बरोबर उत्तर आहे सर्जनशीलता. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबर करा.